तर हे घातलेलं आहे घड्याळ, कसं दिसते ते मला सांगा. तर नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आत्ता आम्ही दोघं चाललेलो आहे गाडी शिकायसाठी. तर बघूया आता कुठं कुठं शिकवतात ते. गेल्या व्हिडिओमध्ये मला हा आरतीचा व्हिडिओ सापडलेला नव्हता, तर मग मी इथं तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि बघा, आम्ही ज्यावेळी गाडी शिकण्यासाठी गेलो त्यावेळी मग मला इथला वायर आणायची होती. इथं मोबाईल चार्जिंगसाठी एक वायर वेगळी घ्यावी लागते, डबल सी म्हणजे दोन्हीकडं एकसारखीच असते वायर. तर मी इथं पण दाखवलेले आहे. बघा, अशा पद्धतीने ही वायर आहे, तर ही घेतलेली आहे. तर डीमार्टमधनं काय काय घेतले, तर हे आहेत ना दोन रुमाल घेतलेले आहेत गाडी पुसायला. तर 59 59 रुपयाला दोन पडलेले आहेत. आणि काय काय घेतले बघायचं आहे का? तर सगळ्यात आधी आता हे मी काढलं होतं, आता तुम्हाला दाखवायसाठी पुन्हा बॉक्समध्ये टाकलेलं आहे. तर हे मंत्र गायत्री मंत्र तसंच श्री स्वामी समर्थ हा जप आणि ह्यात बरंच काय काय लागतंय. तर हे 200 रुपयाचं आहे. हे अक्कलकोटमधून घेतलेलं आहे मी. त्याचबरोबर हे युनिरॅप पेपर पण घेतलेले आहेत. एकावर एक हे होते ऑफरला म्हणताना घेतलेले आहेत. आणि हा घेतलेला आहे गॉगल, अजून एक घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. तर बघा, इथं Titanचं काय घेतलं असेल, तर मी घेतलेलं आहे घड्याळ. तर काढूया का हे?
तर अशा पद्धतीचं हे Titanचं घड्याळ आहे, डिझाईन अशी आहे. पहिलं पण सोनेरीच रंगाचं आहे, पण Titanचं नव्हतं ते. एक सनाटाचं आहे आणि हे एक आहे आता घेतलेलं Titanचं, आणि दुसरं कोणतं आहे माझ्या लक्षात नाही, तर बघू मी पुन्हा दाखवते. तर ही डिझाईनच मला जास्त आवडते म्हणून हे घेतलं आहे. आणि सनाटाचं
चौकोनी डिझाईन येते.
ते ती पण मला आवडली होती म्हणून मी ती घेतलं होतं. तर अशा पद्धतीचं हे घड्याळ आहे. त्याचबरोबर आहे ना मी दारात टाकायला अशा पद्धतीनं पायपुसणी घेतलेली आहे. थांबा, मी कापून दाखवते तुम्हाला. तर हे तुकडे आहेत ना कशाचे आहेत ते तुम्हाला पुढं सांगते. तर ही पायपुसणी खूप मोठी आहे, ह्या दोन पण होत्यात, पण ही पायपुसणी एवढी मोठी आहे. तर पायपुसणी दाखवताना बघा जे लाल काय म्हणायचं असतं त्याला, हां ती मॅटचे तुकडे होते ना मग असे दाखवलेले, तर ही लाल कलरचं मॅट इथं बसवलेलं आहे गाडीला. कसं दिसते, छान दिसते ना, मला पण आवडलं. आणि हे 3 हार आहेत जे की स्वामी समर्थाच्या मंदिरात दिलेले होते, ते मी काढले नाहीत अजून. एक तिथं फुल आहे आणि अशी छानपैकी झालेली आहे गाडी. हे किती दिवस टिकते चांगलं ते पण सांगा. मी ग्रासचं घालणार होते पण हे घातलेलं आहे. ग्रासचं चांगलं का हे मॅट चांगलं तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
जेवणासाठी मी भाकरी तसंच बटाट्याची भाजी आणि भात असा स्वयंपाक केलेला आहे. भाकरी मी कट्ट्यावर उभारून थापत नाही, तर मी गॅस खाली घेऊन भाकरी वगैरे करत असते, मग त्यामुळं मग मी भाकरी काही ह्यावेळी शेअर केल्या नाहीत. आणि तुम्हाला जर मी खाली बसून पण स्वयंपाक केलेला आवडत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा इथं खरडा पण केलेला आहे, कोण कोण ह्याला ठेचाही म्हणतं.
तर बघा आता 8 वाजत आलेले आहेत, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर आता आम्ही आलेलो आहोत, छान फिरलो, पण ह्याने ना मला असं कच्च्या रस्त्यानं मला घेऊन गेले होते, म्हणजे माती वगैरे असते ना तिथं, कारण की मला गाडी छान यावी ह्यासाठी त्यांनी पण प्रयत्न करत आहेत. आणि छान असं तिकडं पण चालवली, पण एका ठिकाणी कसं ते चिखलाचं असते ना असं टायर रुतलेलं वगैरे, त्या ठिकाणी जर आम्ही डगमगले
आणि नंतर काही मग नाही. मग हे म्हणत होते कच्च्या रस्त्याला जर गाडी छान मारता आली तर आपण आहे ना गावात छान मारू शकतो. हायवेला तर कुणाला पण येते, कारण की ते सरळच असते रस्ता बघा, असं टर्न वगैरे जास्त नसतात, त्यामुळं मी हायवेला छान मारली. आता त्यांनी सांगतील कधीतरी की मी हायवेला कशी मारते आणि असं छोट्या छोट्या रस्त्याला कशी मारते. तर छोट्या रस्त्यांना खरं सांगते मला जमत नाही, पण मी प्रयत्न तर करत आहे की कच्च्या रस्त्यावरनं वगैरे मला गाडी यायला पाहिजे. तर आज होता असा छोटासा व्हिडिओ, कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.